विठोबा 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 विठोबा.
विठाला विठाल ठोबा रखुमाई पुंडलिका वरदे.
श्री ज्ञानदेव तुकाराम
विठाला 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 विठाला
विठोबा
विठाला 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 विठोबा रखुमाई ठोबा. रांग तरंगणी चोरीत लोणी,
रंग तरंगणे चोरी तलोने
जाऊनी धरी ती गवळणी,
धावणी धरिती गौळणी
बांधी ती चरणी देती गराणी,
बांधिती चरणी देती गाराणे
यशोदे साजनी.
यशोदे साजने
ए दही थोडं वरी घ्या ना, थोडं वरी घ्या. दही दूध भक्षुनी तमाल निळे नवल केले साजनी.
दही दूध भक्षण तमाल निळे नवल केले साधन कृष्ण आळवा आळवा परतनी माते धावा कृष्ण आळवा आळवा माते धावा आळवा आळवा परतनी माते धावा कृष्ण आळवा आळवा.
राधा कोणी माते दावा कृष्ण. गोकुळामध्ये जे चरित्र केलं भगवान श्रीकृष्णाने, एका गवळणीमध्येच त्याचा विस्तार आहे सगळा. रांग तरंगणी, रांगता रांगता चोरीत लोणी, आणि लोणी चोरलं म्हणून गवळणीने धरला, धरून राहिल्या नाही, बांधी ती चरणी, आणि पाय बांधले आणि फार फराच वडीत न्याला नंद पाटलाच्या वाड्यावर. आणि यशोदा माईला सगळ्या गवळणींनी असा घेर घातला. ए यशोदे, यशो यशोदे ग तुला येईन राग.
यशोदे तुला येईल राग, यशोदे तुला येईल राग. ट्रबल कमी करा, ट्रबल. यशोदे तुला येईल राग, तुझ्या कृष्णाला काहीतरी सांग, तुझ्या कानाला काहीतरी सांग. यशोदे तुला येईल राग,
यशोदा म्हणती इतक्या जी धावून आलात तुम्ही, ती नेमकं करतय काय ग माझं लेकरू? गवळणी म्हणल्या काय करताय? तोंड करी वाकुडे मला म्हणी तसे वेडे, तुझ्या कानाला काहीतरी सांग सांग ग यशोदे ग तुला येईन राग. यशोदा माता म्हणती कोणतीही माया असू द्या, स्वतःच्या लेकराचीच बाजू घेती. यशोदा म्हणती एका एका बाईला डझनानी लेकर आणि अख्ख्या गलीत माझं एक खपाना. बाळ सगुण गुणाचे ताने ग, सगुण गुणाचे ताने, बाळ माझं दिसतंय गोजीरवाणी ग, दिसतंय गोजीरवाणी. काय सांगता ग राणी ग गोकुळच्या नारी, काय सांगता सावळा ग चिमणा माझा, गवळणीत खेळे राजा, तुम्ही मोठ्या ढाल गजा ग.
गोकुळ छन.
नामदेव महाराजाची गवळण आहे, पण एक तापड गवळण होती जरा. भगवान श्रीकृष्ण सौंगडी अशी उभे, देव यशोदेच्या कमराला धरून इथं उभा, आणि ती तापड गवळण अशी वाकडी होती आणि देवावर हात उगारती. कशी करती गवळण? ए ए काळ्या मेलिया, तू माझ्या नादाला लागून बघ म्हणजे तुला झपका दाखविते. ए देवानं तिचा हात पाहिला आणि सावंगाड्याला सांगितलं, ए हिचा मोबाईल नंबर घ्या रे म्हणले. ए त्या काळात मोबाईल नव्हता, घर नंबर घ्या. जिनं हात उगारला तिच्या घरात देव गेला. रात्रीच्या दीड वाजता नवरा बायको झोपलेले होते. गवळण होती सात फूट उंच आणि मालक होते पावणे चार. तिची वेणी आणि ह्याची दाढी देवानं गाठ मारली.
तिसरी गवळण आली धावोनी याने ग बाई काय केली करणी, पतीची दाढी माझी वेणी दोन्हीची गाठ मारोनी. गाठबाई कोणाशी सुटेना, गाठबाई कोणाशी सुटेना, यशोदे ग बाळ तुझा काना, यशोदे ग बाळ तुझा काना. जय श्रीराम. वा रे वा पकवाज. ह्या नाथ महाराजाच्या ओरिजिनल गवळणीचा एक गवळण म्हणती, माय असलं कसलं कार्ट आहे ग तुझं. यशोदा म्हणली काय झालं ग? म्हणली आमच्या नवरा बायकोच्या मध्ये रात्री तू ह्या पोरानं मुंगस आणून सोडले. गवळण नाही, गवळण नाही. आम्ही असता निजसुरी मुंगूस घेऊन आपुल्या करी, सोडियले दोघा माझारी, तव ते बोचकरी आम्हाशी ग बाई बाई, अवचित हरी तुझा लाग बाई बाई.
बाई अवचित हरी तुझा आला ग बाई बाई, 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 अवचित हरी तुझा.
एका गवळणीच्या घरी रात्री एक वाजता गेला कृष्ण. उन्हाळ्याचे दिवस, गवळण दारात झोपली होती, हो घरात गेला. दह्याचं मडकं खाली घेतलं, सगळं दही संपून टाकलं आणि त्या मडक्यात मांडूळ, साप, बिंडकुळी, विंचू सगळ्या जाती धर्माची एकात भरली. भगवान श्रीकृष्णानं जशाला तसं बांधलं, गेला देव निघून. गवळण पहाट उठली, थंड पाण्यानं स्नान केलं आणि कशाला मडकं बघितलं तिनं, तसंच मडकं घेतलं आणि नांदूर शिंगोट्याला दही काय गेली.
घ्या दही. तिथं गिराईक लागलं. रामनाथ भाऊ मस्के, हे मावशे दही काय भाव दिलं आणि दह्याचा नमुना दाखव. ते तसा डेरा खाली उतारला. त्या रामनाथ भाऊने ती गाठ सोडली, वरच्याच कडीला साप होता. पन्नास फूट उडी टाकली त्या रामनाथ भाऊने. दही एकड मडकं एकड. अहो महाराज पालाचा बांबू पडला होता तिथं. जे बांबू घेतला आणि त्या मस्के भाऊन गवळण झोडपिली, फिरून नांदूर शिगोट्याला गेली. नामदेव महाराज म्हणले, हा ब्रह्मविद्येचा जनिता ग, तुम्ही याला धरू पाहता ग, हा कैसा येईल हाता ग गोकुळच्या नारी. पुष्कळ खोड्या झाल्या. आठ दिवस सप्ताह चालू आहे. खूप समाधान वाटलं. चार कार्यक्रम आहेत आज माझ्या माग. आणि रात्री मी माळेगावला येऊन मुक्काम केला, सिन्नर माळेगाव, एक वाजता, एक दोन वाजता. आता आमच्या जिल्ह्यामध्ये गोरक्षनाथ टेकडीवर तीन ते चार प्रवचन आहे आणि माझं रोज दुपारी एक ते चार रामायण आहे. पण ह्या काल्यामुळं ते संध्याकाळी पाच ते सात ठेवले. संध्याकाळी त्याच भागात नऊ ते अकरा कीर्तन आहे. तुम्ही जात असलात तर बघा, मी इथं आराम करतो. बस भरपूर खेळ झाला. खांदी बार नाही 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 क्षमा मागतो. हे यशोदा म्हणती, बाबा आता गावात राहण्याची तुझी लायकी, उद्या जाई राना सवे घेवो गोधन. आणि मग देव सौंगाड्यासहित गाई चरायला शेतामध्ये जातात. त्यावेळेला खेळ खेळले जातात. त्या खेळाचे दोन प्रमाण म्हणल्याशिवाय काला बरा वाटत नाही. भगवान गडकर भीमसिंह महाराज ते काल्याचं कीर्तन करायचे. महाराष्ट्रात काल्याचं कीर्तन त्या काळात त्यांनीच करावं. आणि त्यांच्या काल्याच्या कीर्तनातलं ते इकडून दोनशे टाळकरी आणि इकडून दोनशे टाळकरी आणि त्याच्यातलं ते प्रमाण. खेळू लागलो सुरकावडी माझी गोंगाडी हरपली, खेळू लागलो सुरकावडी माझी गोंगाडी हरपली,
खेळू लागलो सुरकवडी माझी घोंगडी हरपली, खेळू लागलो सुरकवडी माझी घोंगडी हरपली,
गोंगाडी हरपली माझी गोंगाडी हरपली,
घोंगडी हरपली माझी घोंगडी हरपली,
खेळू लागलो सुरकवडी माझी घोंगडी हरपली, खेळू लागलो सुरकवडी माझी घोंगडी हरपली.
खेळू लागलो सुरकवडी माझी घोंगडी हरपली.
आता आबक म्या म्हणायचं, टाळकऱ्याने दुबक म्हणायचं आणि बसलेल्यानं तिबक.
टिबक
जे म्हणायचं नाही त्याला पाचशे रुपये दंड. आबक
दुबक
आबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू, आबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू.
खेळ
खेळ विटी दांडू आता भिवू नको पांडू,
दांडू आता भिवू नको
खेळ विटी दांडू आता भिवू नको पांडू.
दांडू आता भिवू नको पांडू.
आबक
दुबक
आबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू, आबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू. आता जमलं. आता खांदी भार पोटी भूक काय खेळायाचे सुख, चला वळो गाई जेऊ बैसू एके ठाई. खडकी सोडी येल्या मोठा जचा दहीकाला गोमटा, घ्या रे घ्या रे दही भात आम्हा देतो पंढरीनाथ. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम महाराज ज्ञानेश्वर माऊली.
विठ्ठल जय जय विठ्ठल,
हे विठ्ठल ये नाना बाहेर विठ्ठल जय जय पुणेकरी बाहेर या.
विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल
विना लावा त्याला.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
शिंके लावी
गेले दुरे होतो दिगाते तुम्ही आवहाती त्या धारा घ्या रे दोहीच्या कोपरा. आवाज दोहीकडे मुख पसर आ तुका मने हाती तो का अधिक उने एका तुम्ही हारे दोहीकडे मुख कंठी धरिला कृष्णा पाणी अवघा जने प्रकाश वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखव तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळे विरगारी. बोलिलेले गुरे देवा पुढे उत्तर करा क्षमा अपराध महाराज. हरी नाही रित्या दिला अधिकार अर्थ लावा. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राग बाया ज्ञानदेव तुकाराम. झाले समाधान तुमचे देखील चरण.